संघटन पर्वच सध्या जे काम सुरू आहे हर घर हर घरचालू अभियान या अशा पक्षाच्या माध्यमातून संघटन बांधण्याचं काम सुरू आहे जानेवारी मध्ये सुरू केलेल्या पक्ष सदस्य नोंदणीच्या सुद्धा आता विक्रम आपण यावर्षी पक्ष संघटनेने मोडला दीड वर सभासद नोंदणी झाली महाराष्ट्रामध्ये त्यासाठी कार्यकर्त्यांना त्यांनी आपले कार्याध्यक्ष मान्य चव्हाण ते साहेबांनी कार्यकर्त्यांच अभिनंदन केलं हरघरच्या के अभियान मध्ये अधिक अधिक प्रभावीपणे पक्षाचा कार्यक्रम लोकांच्या पर्यंत गेला पाहिजे स्तरावर आणखी काम मजबूतीने झालं पाहिजे जिल्ह्याच्या स्तरावर जे काही समिती आहेत तालुका स्तरावर समिती आहेत किंवा च्या नेमणूका आहेत या सुद्धा तात्काळ कराव्यात अशा सूचना दिल्या त्यांनी आणि एकूणच संघटनात्मक कामामध्ये अधिक प्रभावीपणे आपल्याला जे काम विधानसभेमध्ये आपण करून दाखवलं तेच काम किंवा त्यापेक्षा अधिक मजबूतीनं काम संघटनेच झालं पाहिजे अशा पद्धतीच्या अशा पद्धतीचं आवाहन त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी केलं की पक्ष एकदा मोठा झाला की त्याच्यामध्ये काही थोडे मतभेद असतात असं हे नाकारत नाही मी पण एक पत्र सगळे निवड झालेले आहे आता जे कायमस्वरूपी असंतुष्ट राहिलेले आहेत कायमच तर त्यांना आम्ही संतुष्ट करू शकत नाही ना पक्ष त्यामुळे कोण बॅनरबाजी करत त्याची दखल घ्यायची आवश्यकता नाही नियुक्त एक बदल झाल्यात एखादा श्रीरामपूरचा जा तिथं सुद्धा ज्यांना पक्षातून हकालपट्टी केलेली आहे अश्विन बांधव बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये तर एक मताने निवडी झालेली आहे सगळ्या प्रकरण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं माने सर्वोच्च न्यायालयाची त्याच्यात भाष्य करणं उचित नाही पण ही गोष्ट बरोबर आहे की प्रत्येकाची अपेक्षा आहे जिल्हा परिषदात एक पंचायत सभे निवडणूक आहेत नगरपालिका आहेत महानगरपालिका आहेत एक पूर्णतरी आमची वर्णी लागेल मला वाटतं आज सरकार सुद्धा प्रयत्नशील आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी त्यासाठी आग्रही आहेत परंतु मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकल्प फेल खरं म्हणजे माननीय देवेंद्रजी आपले लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत आपले सगळ्यांचे नेते आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो कारण देशामध्ये सौर ऊर्जाच्या संबंधीमध्ये आज महाराष्ट्रात जी आघाडी घेतली विशेष करून दिवसा लाईट बहावी म्हणून शेतकऱ्यांची मागणी होती आता सौर ऊर्जाची पंप पडत होत आहे तर मागणी जेवढी वाढलेली आहे त्यामुळे साधारण पूर्ण करणं थोडं आव्हानात्मक आहे परंतु सोलर ऊर्जेकरता लागणारे जे सौर उर्जा करताना जमिनी आहेत आपल्या अहिल्यानगरने सगळ्यात जास्त जमिनी दोन तीन हजार हेक्टरच्या वर जमीन आपल्या अहिल्यानगरमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत परंतु राज्यभरामध्ये एक मोठं आंदोलन सुरू आहे म्हणजे आंदोलन या अर्थानं की मोठ्या प्रमाणात लोकांची मागणी सौर उर्जाकडे आपण चाललेलो विजेची निर्मिती आहे त्याच्या असणाऱ्या ते सुद्धा मोठं आव्हान आहे आता माननीय मुख्यमंत्री मोदी कोणत्या कॉन्टेक्ट मध्ये बोललेले एक बार कल्पना नाही मी त्यांचं वक्तव्य ऐकलं नाही परंतु सौर ऊर्जाला त्याच्यामध्ये उलट सकारात्मक पाठबळ सगळ्यांना मिळत पण त्याच्यामध्ये त्यांनी जे वक्तव्य केलंय ते कोणत्या कॉन्टॅक्ट मध्ये गेल्याची मला कल्पना नाही मला वाटत नाही कारण कसं आहे की शेवटी गिरीश भाऊ गेले त्या ठिकाणी पर्यटकांच्या सगळ्या सोयी त्यांना उपलब्ध करून ठाणे ते फार लोक होते विशेष करून कल्याण डोंबोली ठाण्याचे त्यामुळे आणि छोटी शिंदे सुद्धा राज्याचे नेते मागच्या पक्षाच्या मुख्यमंत्री होते आता मुख्यमंत्री आहे शेवटी चांगली सुद्धा एक जबाबदारीच्या भूमिका जबाबदारी त्यांच्यावर आहे त्यामुळे मला वाटतं एकामेकाला पूरक असंच काम सुरू आहे अंतिम तर त्याच्यामध्ये कोण राजकारण नाही आहे श्रेयमाताची लढाई नाही आहे महाराष्ट्रातले पर जे पर्यटक त्या ठिकाणी गुर्जावर मृत्युमुखी पडले त्यांच्याही प्रति संवेदना आहेत सगळ्यांच्या त्यांना नातेवाईकांनाही आधार द्यायचं काम आपण करायचं आहे आणि ती पर्यटक मोठ्या संख्येने अडकलेले त्यांना परत आणायचं नाही खरं म्हणजे हे असं ऐतिहासिक घटना आहे म्हणजे वेलकमची घटना ही तर मानव त्याला कायम उडत त्याचा किती तीव्र शब्द निषेध केला तो कमी नाही त्या पाकड्या लोकांचे लोकांच्या ज्या आटेजंकेचा आहे त्याचा बंदोबस्त आता कनखर भूमिका आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी घेतली अशा परिस्थितीमध्ये जे एकटवलेला आतंकवाद्याच्या लढाईच्या विरोधात सगळा देश आदरणीय पाठ्यामध्ये फक्तपणे उभा आहे त्यामध्ये अशी काही बेदल लागतो काही मंडळी करत असतील तर ते दुर्दैव आहे मी गेल्या तीन दिवसापूर्वी सगळ्या उत्ता खोरे आणि गोदावरी खोरे या अंतर्ज्ञाना सगळ्या धरणांच्या साध्यात आढावा मला आपल्याला सांगितलं पाहिजे की सतवर्षापेक्षा यावर्षी बहुतांशी साठ्यांची स्थिती समाधानकारक आपण सातत्यानं त्याचं व्यवस्थित नियोजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे पाण्याची उधळपट्टी थांबवलेली आहे पाण्याचा था गैरवापर थांबवण्याचा था प्रयत्न केला आहे आताही जलाशयातून जे काही अनाधिकृत पाण्याचा उत्साह होतोय तो तात्काळ त्याच्यावर कारवाई करायच्या सूचना दिलेल्या आहेत प्राधान्य पिण्याच्या पाण्यासाठी त्यामुळे आमच्या सरकारच्या माध्यमातून या सगळ्या योजना पाणीपुरवठा योजना सुरू नाही फास झाला जायला हे त्या दृष्टीने अधिकारी त्याच्यावर सातत्या नियंत्रण ठेवलं पाहिजे अशा सूचना दिलेल्या थँक्यू बरे जय येऊन घ्या सगळे विनंती झाल्या